अश्लील चाळे करू लागला. तिला घाणेरडे बोलणे, तिला डोळे मारले नाही, तिच्या जागेवर स्पर्श करणे. असंच काही वर्ष झाल्याच्या नंतर अभिनवने संधी साधली आणि शीतलला त्या घरी घेऊन गेला आणि तिथंच त्यांनी ती संधी साधली. त्याबरोबर शारीरिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला. त्या शारीरिक संबंधामध्ये शीतल याचा सक्त नकार होता, पण अभिनवने त्याला लग्नाची आमिष दाखवली, मी तुझ्याबरोबर लग्न करेन. म्हणून ती शीतल आहे ती तिथंच नरम पडली आणि तिथंच त्यांचे शारीरिक संबंध सुरू झाले. असेच काही महिने झाल्याच्या नंतर अभिनव अभिनवचं शीतलपासून मन भरलं आणि तो त्याला टाळायला सुरुवात केली. सुरुवात कशी केली, तिने फोन उचलायचे, त्यांनी टाळाटाळ केली. फोन नाही उचलायचा, ते संग भेटायचं नाही, उद्यानमध्ये भेटायला यायचं नाही, ती फोन केली की ते पण तो भेटायचा नाही. असं करून तो दूर दूर जायला लागला. एक दिवशी तिने भांडणं केली की कशाला तू मला सारखं फोन करती, कशाला मला डिस्टर्ब करते, मी काही काम काम बिम करणार का, तुझ्याकडेच मी लक्ष देणार. असं करून तो दूर जायचा प्रयत्न केला. काही महिने असं झाल्याच्या नंतर ती तिच्या पोटात दुखा.